अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. म्हणजे ना आपणास माहिती असेल की आपल्या वर्षभरातला सगळ्यात प्रमुख सण जो असतो किंवा सगळ्यात मोठा दिवस जो असतो तो म्हणजे आपला लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी हा सण. दिवाळीचा सण हा आनंदाचा क्षण तर असतो, पण सोबतच त्यातल्या त्यात आपला जो दिवाळी हा सण आहे तो सात दिवसांचा असतो. वसुबारस पासून ते भाऊबीजेपर्यंत. असं बघायला गेलं तर तुळशीच्या लग्नापर्यंत आपला दिवाळी हा सण चालूच असतो. काही ना काहीतरी आपले ओकेजन सुरूच असतात. तर मंडळी नो, वसुबारस ते भाऊबीज यांच्यापैकी सगळ्यात मुख्य जो सण असतो किंवा तिथी असते ती म्हणजेच लक्ष्मीपूजनाची. म्हणजेच काय तर लक्ष्मी कुबेर पूजन. हो, येत्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी लक्ष्मी कुबेर पूजन आलेलं आहे. खूप लोकांना याच्याबद्दल कन्फ्युजन होतं की लक्ष्मी पूजा लक्ष्मी कुबेर पूजन जे आहे किंवा लक्ष्मीपूजन जे आहे ते कधी करायचं आहे, तर ते यंदा आपल्याला एकवीस ऑक्टोबरला मंगळवारीच करायचं आहे. आणि या दिवशीचा आपला जो काही लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त जो आहे तो संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला मी पिप करून देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन देईल, पण हा शुभ मुहूर्त असणार आहे. आणि या शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजनाची पूजा अर्चा असेल, पंचोपचार पूजा असेल, सेवा, सगळ्या गोष्टी काही करायच्या आहे आपल्याला, नैवेद्य, आरती, सर्व गोष्टी पार पाडायच्या आहेत. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे की आपल्याला आपल्या मार्गाप्रमाणे, कारण की आपण स्वामींचे भक्त आहोत, गुरुमाऊली आपले गुरु आहेत, स्वामी महाराज आपले गुरु आहेत, त्यामुळे वेळोवेळी स्वामी समर्थ महाराज असेल किंवा गुरुमाऊली आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात की प्रत्येक सण हा कशा पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने पण तेवढाच अनुभव सिद्ध आणि प्रभावी ती सेवा होईल, ती पूजा मांडणी होईल, सर्व काही गोष्टी घडतील. यासाठी गुरुमाऊली महाराज आपल्याला मासिकातून असेल, त्यांचे जे काही महिन्याचे मासिक येतात त्या मासिकातून असेल किंवा त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतात की सणवार कशा पद्धतीने आपण साधे सोप्या पद्धतीने साजरे करायचे आहेत, पण तेवढेच ते जास्त फलप्राप्ती देणारे असणार आहेत. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राप्रमाणे आपण लक्ष्मीपूजनाची आपण जी काही पूजा मांडणी आहे ती कशी करायची आहे, शुभमुहूर्त मी सांगितलंच आहे तुम्हाला सुरुवातीलाच, सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये सर्व काही जी पूजा विधी आहे ती टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने करायची आहे ते सर्व काही सांगणार आहे, साहित्य काय लागणार ते पण सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी आपल्याला लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे, म्हणजेच लक्ष्मीपूजन आपण करायचं आहे. तर त्याची जे काही सेवा असेल, पूजा अर्चा, आरती, नैवेद्य सर्व काही गोष्टी पार पाडायच्या आहेत. लक्ष्मीपूजन जे आहे ते सर्व माता लक्ष्मीच्या सर्व व्रतांपैकी एक प्रमुख व्रत मानलं गेलेलं आहे. सोबतच बलीच्या बंदीवासातून माता लक्ष्मीची या दिवशी सुटका झाली होती, म्हणून लक्ष्मी कुबेर पूजन जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये, जोशामध्ये ते साजरं केलं जात असतं. आणि लक्ष्मी प्राप्तीचं अत्यंत प्रभावी व्रत म्हणजेच लक्ष्मीपूजन ते या दिवशी आपल्याला साजरं करायचं असतं. आता जास्त वेळ न घालता मी तुम्हाला सर्व साहित्य काय काय लागणार आहेत, कशा प्रकारे ते कुठल्या आपल्याला जागेवरती त्याची मांडणी करायची आहे आणि पंचोपचार पूजा सर्व काही सांगणार आहे. जर आजच्या व्हिडिओमध्ये जमलं तर मी शेवटी तुम्हाला सर्व जे काही सेवा करायच्या आहेत लक्ष्मी प्राप्तीच्या लक्ष्मी निस्सारणाच्या, ते सर्व काही सांगेल. पण जर व्हिडिओ मोठा झाला तर नक्कीच मी तुम्हाला व्यवस्थित सेपरेट असा व्हिडिओ करेल की लक्ष्मीपूजन म्हणजेच आपल्याला लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवशी कुठला प्रभावी सेवा करायच्या आहेत लक्ष्मी प्राप्तीच्या, त्याबद्दल सेपरेट व्हिडिओ टाकेल. पण आता व्हिडिओ किती मोठा होता त्याच्यावर डिपेंडेड आहे. चला जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकत असाल की इथे मी सर्व पूजा मांडणी करून घेतलेली आहे. कारण की कसं आहे, जर मी व्हिडिओ चालू असताना जर पूजा मांडणी करायला घेतली तर त्यासाठी खूप जास्त वेळ लागू शकतो आणि व्हिडिओ आपला मोठा होऊ शकतो. तर मंडळींनो, आपल्याला माहिती असेल आणि सांगितल्याप्रमाणे की आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सर्व व्रतांपैकी अत्यंत प्रभावी व्रत जे मानलं गेलं आहे, प्रमुख व्रत, ते म्हणजे आपल्याला लक्ष्मीपूजनाचं व्रत. तर या दिवशी आपल्याला आपल्या स्वामी समर्थ म्हणजे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये पण तेवढंच प्रभावशाली हे व्रत कसं करता येईल त्याबद्दल मी तुम्हाला आजचे व्हिडिओ सांगणार आहे. तर मंडळींनो, आपण सांगितलं, मी तर तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितला आहे पूजा मांडणीचा आणि पूजा करण्याचा, पण आता काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला इथे सांगते. तर आपल्याला देवघराच्या समोर आपल्याला पूजा मांडणी करायची असेल करायची आहे. देवघराच्या समोर जर नक्की जागा नसेल तेवढी आपल्याला पूजा मांडणी करण्यासाठी लक्ष्मीपूजनाची, तर तुम्ही वेगळ्या ठिकाणी सुद्धा किंवा एखादा हॉल म्हणजे तुम्ही साईडला जागा असेल किंवा हॉलमध्ये जागा असेल तुम्ही त्या पद्धतीने सुटसुटीत पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. कारण की वर्षातून हे एकदाच आपण लक्ष्मीपूजन घरामध्ये करत असतो, त्यामुळे ते व्यवस्थितच झालं पाहिजे सुटसुटीत पद्धतीने सर्व साहित्यासहित. हे आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या जागेवर आपण ही पूजा मांडणी करणार आहोत ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. ते गोमूत्र वगैरे यांनी स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, हळद कुंकू वगैरे टाकायचं, त्याच्यावर तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. तर चौरंग आणि पाट दोन्ही सुद्धा लागणार आहे तुम्हाला इथे पूजा पूजनामध्ये. तर आता त्याच्यावर आपल्याला लाल वस्त्र अंथरायचं आहे या चौरंगावरती आणि तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित इथे करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा. आता इथे मी छोटा दिवा घेतला आहे, पण या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर मोठ्या समया असतील तर समया जर तुम्ही लावल्या तर अतिशय छान आणि खूप छान असं सकारात्मक ऊर्जा देणारं ते ठरू शकतं. म्हणून तुम्ही दोन्ही साईडला दोन समया देखील इथे लावू शकता. आता इथे पूजनामध्ये मी सर्वप्रथम तुम्हाला इथे सुरुवात करते. तर इथे मी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा इथे फोटो घेतलेला आहे, जो मी तुम्हाला मागे एका व्हिडिओ सांगितला होता सुरुवातीला दिवाळीच्या अगोदर की हा फोटो आपल्या सर्व घरांमध्ये असलाच पाहिजे. हा केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा कुठल्याही धार्मिक दुकानात भेटून जाईल. बघा इथे आपले जे श्रीहरी विष्णू आहे ते क्षीरसागरामध्ये शेषनागावरती ती आसनस्थ आहेत आणि त्याचे पाय चेपताना माता लक्ष्मी आहे. तर असा हा फोटो असावा. त्यानंतर तुम्हाला इथे बाजूला दिसत असेल फोटोच्या की इथे मी घरातली जी काही आपली लक्ष्मी आहे, सोनं असेल आपलं जे काही ज्याला आपण आपण लक्ष्मी म्हणतो, मग तुमच्या घरामध्ये जे काही सोनं असेल, भले तुमच्याकडे गुंजभर का सोनं असेल ना, ते सुद्धा तुम्हाला ते पूजेमध्ये ठेवायचं आहे. पण थोडं तरी सोनं आपल्या घरामध्ये असतंच, तर ते आपल्या ते पूजेमध्ये मांडायचं आहे. आणि जी काही रक्कम असेल घरात पूजनाची ती सुद्धा तुम्ही जी काही आणणार असाल पूजेसाठी ती तुम्हाला इथे मांडायची आहे. त्यानंतर इथे पूजा लक्ष्मीच्या इथे बाजूला तुम्हाला इथे जोड पानावर तुम्हाला कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो जे काही तुमच्या घरात असेल ते तुम्हाला इथे ठेवायचं आहे, जोड पानावर ठेवायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला श्रीहरी विष्णूंच्या फोटो समोर तुम्हाला जोड पानावर बघा इथे श्रीयंत्र ठेवायचं आहे. तुम्हाला दिसत असेल तर, तर हे श्रीयंत्र इथे ठेवलेलं आहे मी. श्रीयंत्र जोड पानावर ठेवायचं आहे विड्याच्या. इथे विड्याच्या जोड पानावर श्रीयंत्राच्या बाजूला तुम्हाला कुबेर यंत्र ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र कुबेर यंत्र नाही आहे त्यांनी आता बघा मागे कोजागिरी पौर्णिमा ज्यांनी पूजा मांडणी केली होती त्यांनी त्या पूजेमध्ये ज्या काही दोन सुपाऱ्या वापरल्या होत्या त्या दोन सुपाऱ्या तुम्हाला इथे ठेवायच्या आहेत. त्या तुम्हाला वर्षभर पुन्हा वापरायच्या नाही आहेत. फक्त तुम्ही लक्ष्मी कुबेर पूजन ज्यावेळेस करताल त्याच वेळेस ते तुम्हाला सुपाऱ्या वापरायच्या आहेत पूजेमध्ये, बाकी इतर कुठल्याही पूजेमध्ये ते वापरायच्या नाही. तर ज्यांच्याकडे नाही आहे श्रीयंत्र कुबेर यंत्र त्यांनी सुपारी इथे ठेवून पूजन करू शकता जोड पानावर. त्यानंतर इथे मी घेतलं आहे ते चांदीचं नाणं, लक्ष्मीचं नाणं असेल चांदी ते तुम्ही इथे घेऊ शकता, नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही इथे ठेवू शकता. त्यानंतर इथे येऊ शकता आपण, इथे आपल्याला घंटी ठेवायची आहे घंटानाद करण्यासाठी. त्यानंतर इथे समोर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची जोडपानावर मूर्ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर इथे बघा मी ना तांदळाचं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये सरळ दिसते की उलट माहिती नाही, म्हणजे स्वस्तिक काढलं आहे तांदळाचं, त्याच्यावर मी इथे केरसुनी ठेवली आहे. पण ही केरसुनी डायरेक्ट आपल्याला पूजेमध्ये मांडायची का तर नाही, मी तुम्हाला पद्धत सांगेल कशा पद्धतीने आपल्याला ही पूजा म्हणजे केरसुनी आपल्याला पूजेमध्ये मांडायची आहे. आधी सांगेल मी पूजा मांडणी अशी पद्धतीने केल्यानंतर करायची आहे. फक्त केरसुनी जी आहे आपल्याला पूजेमध्ये डायरेक्ट आणून ठेवायची नाही, ती तुम्हाला अगोदर आपल्या उंबऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याच्या बाहेर जाऊन ठेवायची आहे आणि तिथे आपल्याला तिचं पूजन करून मग घरात आणायचं असतं. त्यामुळे ते डायरेक्ट सुरुवातीला इथे ठेवायची नाही, फक्त मी इथे दाखवण्यासाठी सुरुवातीला ठेवली आहे. आता इथे खाली बघू शकत असाल, इथे मी दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये बत्तासे आणि लाया आहेत. तुमच्याकडे खडीसाखर जे काही असेल ते ठेवायचं आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर इथे बघा अख्खे आपले धणे आणि गूळ ह्याचं पण इथे मान असतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही कडधान्य आहेत त्याचे सुद्धा इथे आपल्याला पूजन करायचं आहे या दिवशी. आता या पूजनामध्ये सगळ्यात महत्वाचं फराळाचं साहित्य सुद्धा ठेवायचं आहे. आता मी ते ठेवलं नाही आहे, माझं अजून करायला सुरुवात झाली आहे, तर आता थोडं थोडं केल्यानंतर मग मी ते ठेवू शकले असते, पण तुमच्यासाठी व्हिडिओ पण लवकर पाठवायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते फराळाचं नैवेद्य पण ठेवायचं आहे आपल्याला पूजनामध्ये. सोबतच सगळ्यात महत्वाचा नैवेद्य म्हणजेच काय तर आपला पूर्णावरणाचा नैवेद्य. तिथे पूर्णावरणाचा नैवेद्य सुद्धा आपल्याला इथे दाखवायचा आहे, आरती वगैरे करायची आहे नंतर. आता ह्याची आपल्याला स्टेप बाय स्टेप पूजा अर्चा कशी करायची आहे तुम्हाला सांगते, आणि संकल्प सुद्धा कसा करायचा असतो, कारण की कुठल्याही पूजनाचा पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला आधी संकल्प हा सोडायचाच असतो, तरच त्या पूजेचं आपल्याला महत्व प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने पूजाची मांडणी केल्यानंतर पूजेसमोर तसेच प्रवेशद्वार आणि तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढायची आहे आपल्याला. ही पूजा मांडणी करून घ्यायची आणि तुळशी वृंदावनाजवळ आणि प्रवेशद्वाराजवळ आपल्याला रांगोळी काढायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जिथे तुमच्या घरात तुळशी आहे त्या तुळशीपासून ते पूजेच्या ठिकाणापर्यंत तुम्हाला रांगोळीने लक्ष्मी तसेच गायीची पावलं काढायची आहे. जर तुम्हाला लक्ष्मी जमले तर लक्ष्मीची काढा, गायीची पावलं जमले तर गायीची पावलं तुम्ही काढू शकता, रांगोळीने काढा.
नाही तर कोणी कोणी कुंकवाचे हळदीचे ठसे पण करतात लक्ष्मीच्या पावलाचे, ते पण तुम्ही करू शकता. तदनंतर देवघर, प्रवेशद्वार तसेच तुळशीजवळ तुम्हाला पंत्या प्रज्वलित सर्वकडे करून घ्यायच्या आहेत. पूजेला सुरुवात करताना घरात तुपाचा दिवा व धूप लावायचा आहे आणि सर्वत्र गोमूत्र शिंपडायचे आहे. घरातील वातावरण शांत ठेवायचं आहे. या दिवशी कुठलेही भांडण कटकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. स्वच्छता ठेवायची आहे. टीव्ही, टेप, गाणे सगळं बंद ठेवायचं आहे, कारण की आपण लक्ष्मीपूजन करत आहोत आणि त्या क्षणाला, त्या मुहूर्तावरती माता लक्ष्मी सगळीकडे तिचं आगमन झालेलं असतं, आगमन घरात होत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे की माता लक्ष्मीचं घरात प्रवेश करायचा असेल, आपल्या अखंड लक्ष्मी नांदायची असेल तर घरात शांतता पाहिजे, स्वच्छता पाहिजे. ते झाल्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, पूजेची सुरुवात कशी करायची तुम्हाला सांगते. ही पूजा मांडणी झाली, फक्त केरसुनी प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायची आहे, नंतर आपण ती मध्ये घ्यायची आहे घरात. सगळीकडे घरात दिवे लावल्यानंतर तुपाचा दिवा, धूप सगळं काही प्रज्वलित केल्यानंतर आपण काय करायचं आहे त्याला सांगते तुम्हाला. सर्वप्रथम आपला इथे पूजा मांड पूजेला सुरुवात करायची का तर नाही, तुम्हाला सर्वप्रथम तुलसी पूजन करायचं आहे. आधी तुम्हाला तुमच्या घरात जिथे तुम्ही तुळस ठेवली आहे त्या तुळशीचं पूजन करायचं आहे. प्रथम तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून हळदी कुंकू अक्षता व फुले वाहून तिची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे काय, गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले, नंतर धूप दीप व खडी साखरेचा नैवेद्य असं तुम्हाला दाखवायचं आहे. त्यानंतर तुलसी पूजन केल्यानंतर तुम्हाला तिथे तुलसी स्तोत्र आणि तुलसी मंत्र म्हणायचे आहे. ते दोन्ही मी तुम्हाला त्या स्क्रीनवर पिप करून देईल. आता त्याच्यानंतर तुम्हाला तुलसी पूजन झालं की त्यानंतर तुम्हाला केरसुनीचं पूजन करायचं आहे. म्हणजेच काय, जी केरसुनी रूपातील श्री लक्ष्मी आहे आपली, जी आपण केरसुनी म्हणजे आपली एक लक्ष्मीच आहे, त्या लक्ष्मीच आपल्याला घरात आगमन करायचं आहे. <clears throat> तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीलाच आपण ही केरसुनी पूजा मांडणी झाल्यानंतर केरसुनी पूजेमध्ये न ठेवता आपल्याला ती प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजेच उंबऱ्याच्या बाहेर ठेवायची आहे, उभी करून ठेवायची आहे, झोपून नाही, उभी करून ठेवायची आहे. तर त्यासाठी आता आपल्याला तुलसी पूजन झाल्यावर ही केरसुनी जी उंबऱ्याच्या बाहेर आहे ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. तर त्याची एक म्हणजे पद्धत आहे पंचोपचार पूजा करून आणण्याची, ती तुम्हाला सांगते. तर पूजेसाठी आणलेल्या नवीन केरसुनीची बाहेरच, उंबऱ्याच्या बाहेरच गंध, अक्षदा, हळदी कुंकू व फुले वाहून पूजा करून मुख्य पूजेच्या ठिकाणी घेऊन येण्यासाठी तिला आपण उचलून तिला घरात आणायचं आहे. उंबऱ्याच्या बाहेर पंचोपचार पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, हात जोडायचे आणि तिला हातात दोन्ही हातामध्ये उचलून तिला इथे स्वस्तिक जे काढलंय तांदळाचं त्याच्यावर तुम्हाला इथे आणून ठेवायचं आहे, पूजेमध्ये तिचं आगमन करायचं आहे. आता ते झाल्यावर तुम्हाला द्वार पूजन करायचं आहे, म्हणजेच काय उंबऱ्याचं पूजन करायचं आहे. जर आपला जो काही प्रवेशद्वार आहे त्याजवळ आपल्याला परत यायचं आहे. त्यानंतर प्रवेशद्वाराची तुम्हाला हळदी कुंकू वाहून पूजा करावी व श्री गणेश, श्री कुलस्वामिनी व श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करत गृहप्रवेश तुम्हाला करायचा आहे.
त्यानंतर पूजेच्या ठिकाणी यायचं आहे आणि बाहेरून पूजा करून आणलेल्या केरसुनी चित्रात तुम्हाला म्हणजे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये ती तुम्हाला तिथे त्या जागी ठेवायची आहे. आता आपल्याला सर्वप्रथम आता पूजेला सुरुवात करायची आहे. आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, धूपदीप सर्व काही चालूच ठेवायचे आहे. घरात टीव्ही, शांतता पाहिजे, सहपरिवाराने पूजा करावी जमलंच तर मी सांगेल सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावं पूजन करताना. आता सर्वप्रथम पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला गुरुपूजन करायचं असतं. तर सर्वप्रथम देवघरातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करून म्हणजेच पंचोपचार पूजा करायची आणि आपल्याला आपल्याला तिथे म्हणजे पूजेसमोर यायचं आहे. पूजेसमोर बसून आपला श्री स्वामी स्तवन हात जोडून म्हणायचं आहे, जी आपली प्रार्थना आहे नित्यसेवेतली ती म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. ते केल्यानंतर आता मंगल तिलक म्हणजेच काय, जर महिला पूजा करणार असेल, घरातल्या लक्ष्मीच जर लक्ष्मीची पूजा करणार असेल तर घरातल्या महिलांनी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. जोडीने बसला असाल तर पुरुषांनी स्वतःच्या कपाळाला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान आचमन करायचं असतं. त्याच्यानंतर तर भगवान श्री विष्णूंच्या चोवीस नावांपैकी पुढील तीन नावांनी तुम्हाला पाणी प्राशन करायचं आहे. पहिले तीन नावं कोणते मी सगळं तुम्हाला स्क्रीनवर पिप करून देईल. पहिली तीन नावं कोणती, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. ही तीन नावं म्हणून तुम्हाला पाणी प्राशन करायचं आहे. आणि त्याच्या पुढची जी काही दोन नावं आहेत ती नावं म्हणून तुम्हाला पाणी ताम्हणात सोडायचं आहे. म्हणजेच ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः हे म्हणून तुम्हाला हातातून पाणी सोडायचं आहे ताम्हणामध्ये. ते झालं की नंतर जी काही पुढची नावं आहेत ती तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे. ती म्हणजेच कोणती, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम त्रि ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वामनाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षाय ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. ही तुम्हाला नावं हात जोडून म्हणायची आहे. त्यानंतर प्राणायाम करायचा आहे. तुम्हाला जो कुठला प्राणायाम येत असेल तो प्राणायाम तुम्हाला इथे पूजेसमोर बसून करायचा आहे. <clears throat> त्यानंतर तुम्हाला आता सगळ्यात महत्वाचं येतं म्हणजे तो संकल्प. आता कुठलीही सेवा करताना तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्याला संकल्प हा करायचा असतो. आता काय करायचं, पूजेसमोर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं, एक ताट घ्या, थोडंसं प्यायचं पाणी घ्यायचं एका फुलपात्रामध्ये आणि ते पळीने पाणी आपल्या हातामध्ये घ्यायचं, उजव्या हातात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल टाकायचं, फूल घ्यायचं किंवा तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि ते असं तुम्हाला हात समोर ठेवून तुम्हाला संकल्प बोलायचा आहे. तो पण मी तुम्हाला त्या पीप करून देईल. आता संकल्प काय बोलायचा आहे बघा. हातात पाणी, अक्षदा, फूल घेऊन पुढील संकल्प तुम्हाला म्हणायचा आहे. मी अमुक, अमुक म्हणजे तुमचं जे काही गोत्र आहे त्या गोत्राचं नाव घ्यायचं. गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. मी कश्यप गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा नावाची, या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आहे. पुरुष असेल तर पुरुषांनी घ्यायचं आहे, महिला असेल तर सौभाग्यवती तुमचं जे काही असेल डॅश डॅश तुम्ही नाव घ्यायचं आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा किंवा महाराजांची सेवेकरी मी आहे. माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथा ज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूत निर्वग्न निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, शंख, घंटी, दीपपूजन करीत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे संकल्प हा बोलायचा आहे. अजून एक सांगितलं जर राहिलं होतं की तुम्हाला इथे पूजेमध्ये मंगल कलश स्थापित करतो, मंगल कलश देखील तुम्ही इथे स्थापित करू शकता. आपल्या पूजेच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला मंगल कलश ठेवून त्याची पूजा अर्चा आपल्याला करायची असते. आता त्याच्यानंतर तुम्हाला गणेश पूजन करायचं आहे. जे आपण गणपती बाप्पाची मूर्ती इथे स्थापित केली आहे, संकल्पानंतर गणेश पूजन करायचं आहे. तर आपल्याला गणेश पूजन करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची जी काही मूर्ती इथे ठेवली ती मूर्ती आपल्याला ताम्हणात घ्यायची आहे आणि ताम्हणामध्ये तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून किंवा जी घरातली करती पुरुष पूजा करणार आहे त्यांनी ती मूर्ती आपल्याला ताम्हणात घ्यायची आहे गणपती बाप्पाची आणि त्याच्यावर तुम्हाला एक वेळेस किंवा अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षमचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध प्यायच्या पाण्याने जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून इथे जागेवर ठेवायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहायची आहेत. दुर्वा असेल तर दुर्वा त्यांना प्रिय आहे ते ठेवू शकता आणि गुळ खोबऱ्याचा इथे नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्धीकरणासाठी आता जे जो काही आपला पूजेचा कलश आहे त्या पूजेच्या कलशात तुम्हाला गंध, आता आता तुम्हाला म्हणतं मंगल कलश बरं का, कलश म्हणजे मंगल कलश जो आपण इथे पूजेच्या पूजेच्या उजव्या हाताला जो मांडणार आहोत त्या मंगल कलशामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुले व गंगादी सप्तनद्यांचे स्मरण करीत नमस्कार करायचा आहे. आणि पूजेतील आणि आपल्या पूजेतील जो काही शंख आहे बघा, तो शंख जो इथे आपण ठेवला होता, शंख ज्यांच्याकडे असेल दक्षिणावरती शंख त्यांनी ते पूजेमध्ये जो मांडायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या पूजेतील शंख जो आहे तो ताम्हणात घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा त्यात आणि आणि काय स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे शंखामध्ये आणि ते इथे आपल्याला थोडंसं इथे आपल्याला गंध जागेवर इथे ठेवायचं आहे पूजेच्या आणि त्याच्यावर तुम्हाला शंखाला गंध, फुलं, तुळशीपत्र वाहायचं आहे. ते वाहिल्यानंतर तुम्हाला पूजेतील घंटी ही जी आहे घंटी हिला सुद्धा ताम्हणात घ्यायचं आहे, हिला सुद्धा तुम्हाला पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून पुसून आपल्याला जागेवर तिला स्थापित करायचं आहे घंटीला आणि त्याला सुद्धा तुम्हाला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुल आणि तुळशीपत्र वाहायचं आहे.
हे झालं. त्याच्यानंतर तुम्हाला ते पूजेतील जो काही दिवा आहे त्या दिव्याची सुद्धा तुम्हाला पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. तुम्हाला दिव्याला गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, तुळशीपत्र वाहायचे आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला या शंखामध्ये जे काही आपण पाणी भरलं होतं स्वच्छ करून, ते पाणी तुम्हाला काय करायचं आहे, पूजन केलेल्या कलशात टाकायचं आहे. जे काही आपल्याला मंगल कलश असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते पाणी तुम्हाला ते टाकायचं आहे. त्या शंखातलं पाणी कलशात टाकायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओम श्रीम पुंडरीकाक्षाय नमः म्हणत कलशातील पाणी जे काय आहे, कलशामध्ये जे पाणी आहे ते सर्व पूजा साहित्यांवरती जे काही पूजा करत आहेत घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींवर सगळ्यांना तुम्हाला ते शिंपडायचं आहे. हे झालं. त्याच्यानंतर येतं तो म्हणजेच काय, तर कुल म्हणजे गणपती बाप्पांचं अं, कलश असेल किंवा घंट घंटानाद असेल, दिवा असेल, शंख असेल, सगळ्यांची पूजन झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता कुलदेवीचं पूजन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुलदेवीचं ध्यान मंत्र आधी म्हणायचा. सर्व स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भये भयस्त्राही नो देवी दुर्गे देवी नमोस्ते असे म्हणत तुम्हाला तो टाक घ्यायचा आहे ताम्हणामध्ये. जो समोर आपण ताम्हण घेतलं त्या ताम्हणात घ्यायचा आहे. आणि त्या ताम्हणात घेतल्यावर तुम्हाला जो कोणी जे कोणी पूजा करत आहेत त्यांनी श्री सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणून आणि एक वेळेस म्हणायचं आहे. अभिषेक करताना सोबत नवार्ण मंत्र सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. सोळा वेळेस किंवा एक माळ जरी केलं तरी चालेल. आणि अभिषेक करायचा आहे कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर जे काही असेल ते. आणि ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फक्त ते म्हणायचं आहे आणि नंतर हात जोडून म्हणायचं आणि फक्त तो फोटो पुसून घ्यायचा आणि त्यांना हळद कुंकू अक्षदा हळदी फुलं वाहून तुम्हाला त्यांचं पूजन करायचं आहे. आता टाक मूर्ती जी काही आपण तांबणात घेतली होती, अभिषेक केला होता, त्यानंतर ती जी मूर्ती आहे ती उचलायची, स्वच्छ पुसून जागेवर स्थापित करायची आणि त्यानंतर तिची पंचोपचार पूजा करायची आहे. ते केल्यानंतर आपल्याला लक्ष्मी ध्यान मंत्र म्हणायचं आहे, ते पण मी तुम्हाला ते देऊन देईल, पिप करेल ते स्क्रीनवरती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजेच आपल्या पूजा मांडील जो गजलक्ष्मीचा फोटो असेल, तुमच्याकडे जर गजलक्ष्मीचा फोटो असेल तो पण तुम्ही ते, किंवा गजलक्ष्मी असतील जे हत्ती असतात बघा ज्यांना गजलक्ष्मी म्हटलं जातं, तर ते जर असेल तुम्ही ते सुद्धा इथे पूजेमध्ये मांडू शकता. त्यांची सुद्धा तुम्हाला इथे पूजामध्ये पंचोपचार पूजा करायची आहे. सोबतच आपल्या पूजा मांडणीमध्ये जे काही आपण सोनं नाणं ठेवलं आहे, लक्ष्मी चांदीचं नाणं ठेवलं आहे, त्यांनी सुद्धा तुम्हाला फुलं पंचोपचार पूजा करून गंध अक्षता फुलं तुळशीपत्र अर्पण करायची आहे. आता त्याच्यानंतर येतं ते म्हणजेच आता पूजा मांडतील लक्ष्मी नारायणाचा फोटो. तर त्यासाठी तुम्हाला लक्ष्मी नारायणाचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगी योगी प्रज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथनम असं म्हणत तुम्हाला पूजा मांडतील लक्ष्मी नारायणाच्या फोटोचा तुम्हाला पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. फूल गंध अक्षता फुल तुम्हाला अर्पण करायची आहे, तुळशीपत्र वगैरे अर्पण करायचं आहे. त्यानंतर येतं ते म्हणजेच आता कुबेर यंत्र पूजन. हे इथे ठेवलं आहे ते आपण कुबेर यंत्र. तर कुबेर यंत्र पण तुम्हाला आपल्याला पूजन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पूजा मांडणीतील श्री कुबेर यंत्र जे आहे ते ताम्हणात घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. तर कुबेर यंत्रावर आपल्याला पुरुष सुक्तमचा एक वेळेस पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ते तुम्हाला नित्यसेवेच्या पोटीत भेटून जाईल. ते स्वच्छ पुसायचं, अभिषेक झाल्यावर कुबेर यंत्र आणि त्या जागेवर तुम्हाला ते स्थापित करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही त्यांची पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. आणि त्यानंतर ते श्रीयंत्र, श्रीयंत्राचे सुद्धा तुम्हाला काय करायचंय, त्या पद्धतीने तुम्हाला श्रीयंत्र उचलायचं, ताम्हणात घ्यायचं आणि श्रीयंत्रावरती तुम्हाला जे काही श्रीयंत्र असेल, लक्ष्मीचं जे काही नाणं आहे त्याच्यावर एकत्रित तुम्हाला श्री सुक्तमचा अभिषेक करायचा आहे. एक वेळी श्री सुक्तम पठण करून तुम्हाला श्रीयंत्र आणि लक्ष्मीच्या नाण्यावर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ते उचलायचं, स्वच्छ पुसायचं आणि जागेवर त्यांना स्थापित करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजन करायचं. यानंतर आता जी काही सर्व पूजा आहे त्या पूजेला तुम्हाला काय करायचं आहे, दीप ओवाळायचा आहे, दिवा वगैरे ओवाळायचा, धूप ओवाळायचा आहे. पूर्णावरणाचा जो काही अन्न आपण अन्नाचा नैवेद्य म्हणतो, अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. लाया, बत्तासे, गूळ, धने, फळ, फळ असलं फळ सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ड्राय फ्रुट्स जे काही आहे, मिठाई, तुमच्या घरात जे काही तुम्हाला दाखवायचं नैवेद्य ते सगळं तुम्ही दाखवू शकता. फक्त उष्टा केलेला नसावा, आपल्याला तो ताजा व्यवस्थित असावा नैवेद्य, हे दाखवायचं आहे तुम्हाला इथे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला ह्याच्या म्हणजे ही सगळं नैवेद्य वगैरे झाला की तुम्हाला ह्याच्यानंतर तुम्हाला देवीच्या म्हणजे काही तुम्हाला आरती आहे, म्हणजे गणपती बाप्पाची अगोदर करायची, मग देवीची करायची आहे, सोबतच तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे, नंतर त्यानंतर स्वामींची आरती सुद्धा घ्यायला या दिवशी विसरू नका, स्वामींची आरती घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या काही आरत्या घ्यायच्या त्या आरत्या तुम्ही इथे घेऊ शकता. तर बघा तुम्हाला मी सर्व साहित्य, मांडणी योग्य टप्प्याटप्प्याने कुठून सुरुवात करायची आहे पूजेला, कुठे समाप्त करायची आहे ते सर्व काही सांगितलेलं आहे. आणि जे काही मंत्र स्तोत्र आहेत, ध्यान मंत्र, ते सगळे मी तुम्हाला इथं पीप करून देईल. आणि मला तर मला तरी वाटतं की आज थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहेच आपला, कारण की मी तुम्हाला जी काही पद्धत सांगितली त्या पद्धतीनेच मी मी तर स्वतः दरवर्षी अशा पद्धतीनेच लक्ष्मीपूजन करते, कारण की ही सर्व मांडणी, सर्व पद्धत आपल्या दिनरूपी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनेच करा. जर तुम्हाला आता हे कोणी करावी, मी खरं सांगतो तुम्हाला, जर तुमच्याकडे परंपरेनुसार वंश परंपरेने तुमच्या मोठ्यांना, सासू सासऱ्यांना माहिती असेल की त्यांच्याकडे कशी पद्धत होती लक्ष्मीपूजनाची, तुम्ही त्या पद्धतीनेच करा, चालेल. फक्त ज्या काही मी सेवा सांगेल तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीच्या या दिवशी करायच्या आहेत त्या तुम्ही फक्त त्या दिवशी करायला विसरू नका. फक्त मांडणी तुम्ही तुमच्या परंपरेप्रमाणे केली तरी सुद्धा चालेल. आणि अजून एक गोष्ट, ज्यांना आपली पद्धतच माहिती नाही आहे की कशा पद्धतीने लक्ष्मीपूजन करावं, सोबतच ज्यांना केंद्राप्रमाणे स्वामींच्या मार्गदर्शनानुसार, गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल किंवा लक्ष्मी कुबेर पूजन करायचं असेल तर त्यांनी याच पद्धतीनेच पूजा मांडणी करायची आहे. आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलं आहे, कुठून सुरुवात करायची आहे, कुठे थांबायचं आहे, आरतीपर्यंत सर्व सांगितलं आहे मी तुम्हाला.
थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे, पण नक्की शेवटपर्यंत बघा. जरी काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे मित्र, नातेवाईक ज्यांना माहिती नाही आहे कशा पद्धतीने पूजा मांडणी करायला पाहिजे त्यासाठी सांगते आहे. आणि आता या दिवशी म्हणजेच लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवशी ज्या काही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या असतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला सेपरेट उद्या व्हिडिओ टाकेलच, त्यासाठी काळजी नसावी. पण नक्कीच त्या व्हिडिओमध्ये सर्व सेवा मी तुम्हाला शेअर करेन, कारण की सेवा सुद्धा जास्त आहेत या दिवशी करण्याच्या, म्हणून सांगते आहे. कारण की या एका व्हिडिओमध्ये सर्व काही गोंधळ होऊन जाईल त्या गोष्टींचा, म्हणून सेपरेट व्हिडिओ तुम्हाला पुढे जाऊन भेटेलच आता, याने म्हणजे थोड्या दिवसांनी, थोड्या दिवसांनी नाही तर उद्याच चॅनलवरती येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.